ह्याच कार्यक्रमाच्या निमित्तान आमकां माननीय मोदीजी हांच्यांनी व्हर्च्युअली एड्रेस केलें आनी गोंयांतल्या सगळ्या लोकांक, म्हणजे सगळे पंच, सरपंच, स्वयंपूर्ण मित्र आनी पुराय लोक हाच्या खातीर हो कार्यक्रम खूब मोठो सक्सेसफूल जालो तेन्ना वेळार.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना गणेश चतुर्थीपूर्वी भरपाई दिली जाईल. सगळ्यांची चवथ बरी जातली असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्यांच्याकडे कृषी कार्ड नाही त्यांनाही भरपाई मिळेल आणि त्यासाठी तरतूद केली असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
ताज्या उपरांत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी स्वता बाकीच्या राज्यांक स्वयंपूर्ण गोंय कार्यक्रम पळोवपा खातीरय बी हांगा विजीट करपाक लागले. सात आठ स्टेटी स्वता हांगासर येवन गेले आनी मोदीजी हांगासर आयिल्ले तेन्ना स्वयंपूर्ण मित्र, सरपंच, पंच हांचें फेलिसिटेशनूय केलें. त्याच धर्तीचेर परत एकदां म्हणजे स्वयंपूर्ण गोंय टू पॉयंट ओ हे मिशन आमी सुरवात केलां आनी तितूंतल्यान स्किलींग, रिस्किलींग, अपस्किलींग हाजेर भर दिता आसतना तितूंतलो मेन सब्जेक्ट हो एग्रीकल्चर आनी रुरल डेव्हलपमेंट हो मेन सब्जेक्ट आसल्या कारणान हांवें केंद्रीय मंत्री माननीय श्री शिवराज सिंग चव्हाण, आतांचे एग्रीकल्चर मिनिस्टर आनी आर डी ए मिनिस्टर हे जे आसात तांकां आमी विनंती केल्ली की सेम वे आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोंय ह्या मिशनात तुमी व्हर्च्युअली we have talk दिवचो म्हणून, आनी तांच्यांनी एग्री केला. येता त्या एकतीस तारखे दिसा म्हणजे सकाळी शेनवारा अकरा वरांचेर हे टॉक सुरवात जातलो आनी हो टॉक जो आसा हो सगळे स्वयंपूर्ण मित्र आपापल्या ग्रामपंचायतींनी हो एटेंड करतले. थंयसर तेंचे सगळे पंच, सरपंच आनी त्याच बरोबर बाकीचे सेल्फ हेल्प ग्रूप आनी लोक हांच्यांनीय बी ह्या कार्यक्रमात पार्टिसिपेट जावचे अशें आमी स्वयंपूर्ण मित्र आनी ग्रामपंचायतीत हांकां कळीत करता. हाज्याच बरोबर वन नायन्टी वन ग्रामपंचायत, त्या बरोबर चवदा मुन्सिपाल्टी आनी ताज्या भायर आमचे झोनल एग्रीकल्चर ऑफिसर्स हांच्यांनी रवींद्र भवन साखळी, रवींद्र भवन बायणा, रवींद्र भवन मडगांव, रवींद्र भवन कुडचड्या, B S M hall Ponda, Betoda Ponda, ताज्या उपरांत Directorate of Art and Culture Tiswadi आनी गोमंतक मरा मरा गोमंतक भंडारी Samaj hall at Bardez, office of the Deputy Collector Dharbandora, Sanguem Municipality hall Sanguem, Government Higher Secondary School Canacona आनी गोवा बागायतदार हॉल पेडणे हांगासर आमचे सगळे शेतकरी, गोंयांत जितके शेतकरी आसात तेंच्यांनी झेडी ऑफिसान तांकां कॉन्टेक्ट करून हे मुद्दामून तो कार्यक्रम पळोवपा खातीर थंय आपयला. हाज्या भायर म्हणजे I C R office at Old Goa तांचो सगळो स्टाफ आनी ते सगळे अटेंड करतले. आमचे agriculture Government Agriculture College Old Goa हांगासर तेंचे स्टुडंट्स आनी तेंचो स्टाफ हे तेचेर लायव्ह स्ट्रिमींग आयकपाचे आसा, पळोवपाचे आसात. अशा पद्दतीन जवळपास दोनशे तेरा जाग्यांचेर हे लायव्ह स्ट्रिमींग डायरेक्टली पळयतले. हांव सगळ्या चॅनलवाल्यांकूय आव्हान करता की तुमीय बी तुमचो हो लायव्ह स्ट्रिमींगचो कार्यक्रम तुमच्याय चॅनला वयल्यान लोकांक दाखोवचो. हितून करून मूळ उद्देश माननीय आमचे एग्रीकल्चर मिनिस्टर हांच्यांनी की लोकांक म्हणजे गोंयचो तेंच्यांनी पुराय एग्रीकल्चर सेक्टर आनी रुरल डेव्हलपमेंट सेक्टर हो समजुनूय घेतला आनी आमी तेंचे कडेन वेगवेगळी आमची प्रपोजल्स जाल्ल्या ती बी धाडल्या. ते स्वताहून मार्गदर्शन करतले जेणे करून गोंयांतले शेतकरी प्रोत्साहीत जावचे आनी एग्रीकल्चर खूब मोठ्या प्रमाणात agriculture, horticulture, pisciculture, dairy culture ह्या सेक्टरात खूब मोठ्या प्रमाणात एग्रीकल्चर फुडें येवचें अशी आमची रिक्वेस्ट आसा. तांचे प्रोत्साहनपर भाशणांत म्हाका दिसता चडान चड शेतकरी हे फुडें येतले. आमी तेंच्या कडेन आमची डिमांडूय दवरल्या, म्हणजे खाजन शेती पुनर्जिवीत करपा खातीर म्हणा किंवा बंद कल्टिवेशन हाज्या खातीर बाकीचो आशिल्लो विशय होय दवरला. रुरल डेव्हलपमेंटाची वेगवेगळी प्रपोजल्स ही आमी धाडलेली आसा. तांच्यांनी तोय सगळो विशय समजून घेतला आनी त्या नुसार ते आमकां मार्गदर्शन करपाच्या म्हाका खात्री आसा. आमचे रुरल डेव्हलपमेंटाचे डायरेक्टर बाब पार्सेकर ते हांगासर आसात, Director of Planning and Statistics Mister Saxena हांगासर आसात, आमचे ह्या डिप दोनूय डिपार्टमेंटाचे सेक्रेटरी एग्रीकल्चर्स ते हांगासर आसात, त्याच बरोबर डायरेक्टर एग्रीकल्चरूय बी हांगासर आसा. ह्या सगळ्यांनी एकंदर आपल्या पुराय डिपार्टमेंट खूब बऱ्या पद्दतीन तेंच्या मुखार कशें दवरपाचें आनी आमकां त्या डिपार्टमेंटा कडल्यान कसो फायदो करून घेवपाचो हेंय बी दवरलां. एग्रीकल्चर कॉलेज पयलीच फावटी गोंयांत सुरवात केल्या. आमी ग्रँट्स एग्रीकल्चर कॉलेजी खातीर मागची होय विशय तेंच्या कडेन दवरला आनी ताज्या भायर I C R हे गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे Indian Coastal Agriculture Research Institute आसा, त्या इन्स्टिट्यूटाचो फायदो आयज पर्यंत गोंयाक जाता आनिकूय तो खूब मोठ्या प्रमाणांत वाडचो हाज्या खातीरूय बी आमी खूब प्रयत्नरत आसा. तांचें मार्गदर्शन आमकां ह्या विशयाचेर लाभतलें. त्या ती पयल्या एक पांच धा मिनटांनी आमचे सेक्रेटरी एग्रीकल्चर प्रेजेंटेशन दितले, ताज्या उपरांत म्हाजें भाशण जातलें आनी ताज्या उपरांत डायरेक्टली आमचे एग्रीकल्चर मिनिस्टर शिवराज सिंग चौहान हांकां खूब मोठो अनुभव मुख्यमंत्री म्हणूनय आसा, एका राज्यांतले सगळे प्रॉब्लेम्स ताका खबरूय आसा, जेणे करून ते सगळे प्रॉब्लेम्स समजून घेतल्या उपरांत आमच्या गोंयांतल्या सगळ्या शेतकऱ्यांक ते मार्गदर्शन करतले, जेणे करून खऱ्या अर्थात म्हणजे आमी म्हणटा एग्रीकल्चर आनी रुरल डेव्हलपमेंट ह्या दोनूय सेक्टरात स्वयंपूर्ण गोंय जावचें म्हणून आमी जे कार्यरत आसा, आमकां तेंचें मार्गदर्शन हें बहुमोल अशें मार्गदर्शन खऱ्या अर्थात स्वयंपूर्णते कडेन व्हरपा खातीर आमकां मार्गदर्शक ठरतले. त्या खातीर हांव समेस्त गोंयकारांक म्हणजे एग्रीकल्चरिस्ट तर आसाच आसा, पंच, सरपंच, रुरल डेव्हलपमेंट आनी सगळे गव्हर्मेंट ऑफिसर्स ह्या रिलेटेड डिपार्टमेंटाचे त्या त्या जाग्याचेर सगळे जाण हो कार्यक्रम लायव्ह स्ट्रिमींग पळोवपा खातीर हजर आसतले. प्रेस मिडिया भावांनी बी प्रेजेंट रावचे. एक बरो कार्यक्रम म्हणजे माननीय मोदीजीच्या लायव्ह स्ट्रिमिंगाच्या उपरांत हे दुसरे फावटी गोंयांत अशा पद्दतीचे लायव्ह स्ट्रिमींग डायरेक्टली मंत्री इंटरॅक्ट करप सगळ्या शेतकऱ्यां कडेन अशा पद्दतीचो हो कार्यक्रम आसा. त्या खातीर हांव माननीय शिवराज सिंग चौहान हांचें स्वागत करता आनी तुमी ह्या कार्यक्रमाची खूब मोठी पब्लिसिटी करची हें तुमच्या लागीं मागता. Thank you.
P W D contractor will नोटीस बी दिल्लो पळय न्ही, तेचो कितें फॉलोअप बी जाला म्हणजे
तुका मंगळार बुधवार पर्यंत कळटलें.
म्हणजे अजून तरी दिवना नोटीस.
तुका सांगलें मरे तुका तो रिपोर्ट घेवन सगळो करून मंगळार बुधवार पर्यंत कळटलें तुका.
आं.
दुसरी एड्युकेशन ऑर्डर काडली की प्राथमीक शाळा ही सात ही बंद जाली म्हणून आनी वर्सभर पळयली जाल्यार एकशे पस्तीस ही शाळा बंद जाल्ली आहा. सो ती रिवायव करतले कितें तुमी?
ज्या शाळेत नंबर भुरग्यांचे वाडटा अशें दिसता आमकां त्यो सगळ्यो शाळा आमी रिवायव करता. आतां ज्यो बंद म्हणून जी ऑर्डर येयल्या तितून एकूय भुरगो ना पळय न्ही तांचीच ऑर्डर काडलेली आसा. ज्या जाग्यार चार सुद्दां भुरग्यां ती परत रिवायव करपाचो आमी प्रयत्न करीत आसा.
What is the reason for being uh, closed?
Sir,
अशें कित्या खातीर?
सायडीन इस्कॉल दिलें ना परमिशन, प्रायवेट शाळा सुरवात केल्या.
C M, you spoke about agriculture. ते फाटल्या दिसांनी जे लिस्ट मारलेले कम्पेन्सेशन ते कितें जाला मागीर?
सगळ्या जाणांक चवथी पयलीं पयशे मेळटले म्हणून हांवें floor of the house promise केला. तेज्या प्रमाणे अकावंटार सगळ्यांचे पयशे वयतले. डायरेक्टर एग्रीकल्चर ऑलरेडी सुरवात केली. ओके, फक्त ज्यांच्या कडेन कार्ड नासले तेय तेणी ऑलरेडी आतां पंच्यात्तर लाख रुपयांक कितें तरी परमिशन घेतला म्हाजें, तांकां सुद्दां पयशे मेळटले.
रापली कितली आहा रापली कितली आहा?
सगळ्यांची चवथ बरी जातली.
कार्ड ना तेंका सीएम रिलीफ फंडांतल्यान.
कार्ड ना ताका ते आमी वेगळी अरेंजमेंट केल्या, बट तेंच्या खातीर कार्ड ना तांकांय बी पयशे जे approximately seventy five lakhs rupees
चवथी पयली चवथी
रापली कितली आहा सीएम?
चवथी पयलीं सगळ्यांच्या अकावंट. हांव तुका फिगर आत्तां सांगपाक शकना, बट चवथी सगळ्यांची चवथ जी आसा पळय न्ही ही बरी जातली तुमकांय.
सीएम.
आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोवा इस कैंपेन के अंतर्गत माननीय केंद्रीय मंत्री श्री शिवराज सिंह चौहान गोवा के सभी लोगों को वर्चुअली वो एड्रेस करेंगे. ये एड्रेस सुनने के लिए approximately more than one lakh people will attending this program live streaming. Goa के सभी ग्राम पंचायत में लाइव स्ट्रीमिंग होगा, सभी म्युनिसिपैलिटीज में लाइव स्ट्रीमिंग होगा. इसके सिवाय जोनल एग्रीकल्चर ऑफिसेस जो हर एक तालुका में, बारह तालुका में जोनल एग्रीकल्चर ऑफिसर सभी किसानों के लेके ये लाइव स्ट्रीमिंग करेंगे. उनके पास जो एग्रीकल्चर मिनिस्ट्री और रूरल डेवलपमेंट मिनिस्ट्री है, दोनों रिलेटेड सभी इश्यूज हमने उनको दी हैं. गोवा को जो जो प्रोग्राम उन्हें देने हैं उस अपने भाषण में हमें मार्गदर्शन करेंगे. मुझे लगता है कि माननीय पीएम मोदी जी के बाद फर्स्ट टाइम कोई केंद्रीय मंत्री इस तरह का लाइव स्ट्रीमिंग कर रहे हैं. आ, इसका फायदा गोवा के किसानों का होगा, गोवा के रूरल डेवलपमेंट एजेंसीज को होगा और इस तरह से जो हमारा मिशन है स्वयंपूर्ण गोवा करने का, सेल्फ रिलायंट गोवा करने का, इस मिशन मोड पे हम जो काम कर रहे हैं, हमें केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान इनकी बहुत ही मार्गदर्शन रहेगा और उनकी मदद रहेगी. Thank you.
स्वयंपूर्ण गोवा के लिए पॉलिसीज सरकार ले रही है, गवर्नमेंट का कितना सपोर्ट मिल रहा है इससे?
Hundred percent.